राम राम मंडळी. दरवर्षी हजारो तरुण मैदानात घाम गाळतात. कोणी मातीवर कुस्ती खेळतो, कोणी ट्रॅकवर धावतो, कोणी कबड्डीच्या रेषांवर लढतो. वडिलोपार्जित शेती, घरी आर्थिक तंगी, तरीही त्यांचा जीव खेळात असतो. कारण त्यांना खात्री असते की एकदा का पदक जिंकलं की आयुष्य बदलणार. गावाचं नाव, आई वडिलांचा अभिमान आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक सरकारी नोकरी मिळणार. पण ही नोकरी खरंच मिळते का? उत्तर आहे, फारच थोड्यांना. तर मंडळी, म्हणायला खेळाडूंना प्राधान्य हे धोरण सरकारी कागदोपत्री ठरलेलं असतं, पण प्रत्यक्षात अनेक खेळाडूंनी अधिकृत शालेय, विद्यापीठ, राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरावर पदक जिंकूनही वर्षानुवर्ष नोकरीसाठी फाईल फिरवावी लागते. एक खेळाडू जेव्हा मैदानात उतरतो, तेव्हा तो केवळ स्वतःसाठी नाही, तर त्याच्या कुटुंबासाठी, गावासाठी, शाळेसाठी, राज्यासाठी आणि अखेर देशासाठी झगडत असतो. त्याचा प्रत्येक सराव, प्रत्येक स्पर्धा ही त्याच्या स्वप्नांची पायरी असते. पण या पायऱ्या चढूनही त्याला जेव्हा कुठलं सरकारी दार उघडत नाही, तेव्हा त्या स्वप्नांचा चुराडा होतो. वास्तव हे आहे की एखादा महाराष्ट्र केसरी, भारत केसरी, हिंद केसरी किंवा आंतरराष्ट्रीय पदक विजेता असेल तरच त्याचं नाव शासनाच्या यादीत येतं. बाकी अनेक खेळाडू जे उत्तम खेळ करत असतात, पदक जिंकत असतात, त्यांना धोरणात बसत नाही म्हणून दुर्लक्षित केलं जातं. एखादा खेळाडू सलग 3 वर्ष राष्ट्रीय स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकतो, तरी त्याला नोकरी मिळेलच याची खात्री नसते. का? कारण त्याच्या यशाच्या मागे राजकीय किंवा उच्च पातळीचा पाठिंबा नसतो. तर मंडळी, अनेक वेळा असे खेळाडू दिसतात की ज्यांनी पदक मिळवलं असूनही आज ते मॉलमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करत आहेत, टेम्पो चालवत आहेत किंवा शेतीत मजुरी करत आहेत. ज्या हातांनी देशासाठी मेडल मिळवलं, राज्यासाठी मेडल मिळवलं, त्याच हातांनी आता संसार चालवण्यासाठी झुंज द्यावी लागते. ही केवळ शोकांतिका नाही, ही एक सामाजिक आणि धोरणात्मक चूक आहे. जेव्हा एक खेळाडू नोकरीच्या संधीपासून वंचित राहतो, तेव्हा एकूण खेळ क्षेत्रातला आत्मविश्वास डळमळतो. पुढच्या पिढीला खेळाची ओढ राहत नाही, मैदानं ओस पडतात आणि सरकार म्हणतं, युवा खेळात येत नाहीत. जर सरकार खरंच खेळाडूंना प्रोत्साहन द्यायचं असेल, तर फक्त मोठ्या पदक विजेत्यांनाच नाही, तर इतर अधिकृत आणि पात्र खेळाडूंनाही संधी द्यायला हवी. खेळात मेहनत करणाऱ्या प्रत्येकाला आशेची झलक दाखवायला हवी. निवड प्रक्रियेतील पारदर्शकता, गुणपद्धती आणि स्पष्ट धोरण यामुळेच खऱ्या अर्थाने खेळ वाढेल. आज एक सुवर्ण पदक मिळवलेला खेळाडू जर बेरोजगार असेल, तर त्याचा उद्या त्याचा लहान भाऊ खेळात येणार नाही, त्याचं कुणीही खेळात येणार नाही, कारण त्याला वाटेल हा खेळ आपलं भविष्य बदलत नाही. तर मंडळी, क्रीडा क्षेत्रातील अशा ज्वलंत विषयासह पुन्हा भेटूया kridalaksha Sportsच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.